सुचित्राताई हॉलमध्ये सोफ्यावर बसून वृत्तपत्र वाचत होत्या. तेवढ्यात त्यांची मोठी सून आराधना आपल्या रूममधून बाहेर आली. आत्ताच ती आंघोळ करून आली होती, त्यामुळे तिच्या ओल्या केसांमधून थोडं पाणी पडत होतं. तिच्या पायातील पैंजणांच्या आवाजाने सुचित्राताईंचे लक्ष तिच्याकडे गेले आणि त्या पटकन म्हणाल्या, अगं सुनबाई, कधीपासून तुझा दीर त्याच्या प्रोटीन शेकसाठी परेशान आहे. माझी ग्रीन टी सुद्धा बनलेली नाही. तुझ्या सासऱ्यांना काढा हवा आहे. चल तू पटकन किचनमध्ये जाऊन काम सुरू कर. आराधना हैराण झाली. ती म्हणाली, आई, भाऊजी त्यांचा प्रोटीन शेक बनवून घेऊ शकत नाहीत का? तुमची ग्रीन टी आणि बाबांसाठी काढा मी तर बनवेनच, पण भाऊजी कोणत्या गोष्टीची वाट पाहत आहेत? त्यावर सुचित्राताई म्हणाल्या, अगं तू या घरात आली आहेस तर या घरातील कोणता सदस्य आपले पर्सनल काम स्वतः का करेल? सर्वांची कामे तुलाच करावी लागतील. एक चांगली सून तीच असते जी कुटुंबातील सर्वांची कामे नाक न मुरडता चांगल्या प्रकारे करते. आराधना हैराण झाली. ती हळू आवाजात म्हणाली, परंतु आई. तेवढ्यातच तिच्या सासूबाई म्हणाल्या, आता सकाळी सकाळी विनाकारण तू माझ्या बरोबर वाद घालू नकोस सुनबाई. गपचूप किचनमध्ये जा आणि कामे करायला सुरुवात कर. आता तर दिवसाची सुरुवात झाली आहे आणि लगेचच तुझे नखरे सुरू झाले. तू काय विचार केला होतास की लग्न फक्त सुहागरात आणि हनीमूनसाठी केलं जाते? आता आराधनाची सासू असं काही म्हणाली ज्याने आराधनाला लाज वाटू लागली. ती घाबरून लगेच किचनमध्ये गेली आणि पटपट हात चालवू लागली. तेवढ्यातच तिची नणंद किचनमध्ये आली आणि म्हणाली, वहिनी, माझ्यासाठी एक ग्लास कोमट पाणी आणि त्यामध्ये लिंबू आणि मध घालून दे. आराधनाचे पटकन चालणारे हात अचानक थांबले. ती म्हणाली, ताई, तुम्ही एक ग्लास पाणी सुद्धा गरम करून घेऊ शकत नाही का? तिची नणंद रागातच ओरडत म्हणाली, वहिनी, सकाळी सकाळी मूड खराब करू नकोस. घरातील सर्व लोकांचे काम तू करत आहेस, तर माझ्यासाठी एक ग्लास गरम पाणी देण्यासाठी काय अडचण आहे? असे वाटते तू तुझ्या माहेरहून वाद घालण्याची ट्रेनिंग घेऊन आली आहेस, म्हणून प्रत्येक काम करण्यासाठी नकार देत आहेस. थांब, आत्ता जाऊन मी आईकडे तुझी तक्रार करते, मग आई तुझी चांगलीच खरडपट्टी काढेल. आता थोड्याच वेळापूर्वी सुचित्राताईंनी तिला एवढ्या जोरात झटका दिला होता, त्यामुळे आता तिला दुसऱ्यांदा पुन्हा एकदा आपल्या सासूबाईंचे बोलणे ऐकण्याची अजिबात इच्छा होत नव्हती. म्हणून तिने लगेचच गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवले. पण आराधनाच्या डोळ्यात थोडे पाणी आले आणि ती विचार करू लागली, हे लोक स्वतःचे पर्सनल काम सुद्धा स्वतः करू शकत नाहीत का? आता तर सुरुवात होती. हळूहळू ते लोक घरातील सुनेला काम करणारी मशीनच समजू लागले होते. आराधना लग्न करून त्या घरात येण्या अगोदर ते लोक एकाच प्रकारचा नाश्ता करून सर्वजण तोच नाश्ता करत असायचे. पण आता सर्व लोकांचे नखरे वाढले होते. तिची नणंद म्हणायची की मला कांदे पोहे खायचे आहेत, तर दीर म्हणायचा की मला उपमा हवाय. सासरे म्हणायचे की सुनबाई, आज मला पराठे खायचे आहेत, त्यामुळे पराठे बनव.
तर सासूबाई म्हणायच्या, मला शेव खायची आहे. फक्त एक मात्र तिचा नवरा होता, तो त्याच्यासमोर जो नाश्ता ठेवला जायचा तो नाश्ता खाऊन ऑफिसला निघून जायचा. सुचित्राताई सुद्धा आपल्या कुटुंबातील कोणालाच काही बोलायचे नाहीत. त्यांना असेच वाटायचे की आता घरात सुनबाई आली आहे तर सर्व लोकांना आरामात त्यांचं आयुष्य जगू दे. घरातील सर्व कामे सुनबाई सांभाळून घेईल. त्या फक्त आपल्या मुलाचा आणि कुटुंबाचा आनंद पाहत होत्या. पण त्यांना हे दिसत नव्हते की आपली सुनबाई खूप थकून जाते. जेव्हा सुचित्राताई किचन सांभाळत होत्या तेव्हा त्यांच्याकडे कोणी फरमाईश केली तर त्यावेळी त्या लगेचच त्याला सांगायच्या की सुनबाई येईल तेव्हा तिच्याकडे फरमाईश करायची, माझ्याकडे नाही. त्यामुळे जणू काही सर्वच लोकांनी आपल्या आवडीच्या पदार्थांची यादीच बनवून ठेवली होती आणि त्यामुळे आराधनाला ते लोक रोज नवीन नवीन आणि वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवायला सांगत असायचे. आराधना एवढं सर्व काम करून थकून जायची. भलेही तिला सर्वांसाठी थोडा थोडा नाश्ता बनवायला लागत होता, परंतु प्रत्येक प्रकारचा नाश्ता बनवण्यासाठी वेगवेगळी तयारी करावी लागत होती आणि या सर्व गोष्टी करता करता ती खूपच थकून जायची. वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता केल्यानंतर दुपारच्या जेवणात वरण भात, चपाती भाजी हे तर करावे लागतच होते. त्यासोबत जर कोणाची ऑर्डर आली की आज कढी हवी, बेसनाच्या पिठाचे पोळे हवेत, तर असे वेगवेगळे पदार्थ सुद्धा आराधनाला बनवावे लागत होते. एवढं सर्व करायला लागत असल्या कारणाने आराधना स्वतः मात्र नाश्ता सकाळी अकरा वाजता करत असायची आणि दुपारचं जेवण तिला संध्याकाळी साडेतीन चार वाजता जेवायला वेळ मिळत असे. हळूहळू एवढं सर्व काम करून तिचं शरीर जणू काही कमकुवत होत चाललं होतं. अगोदर तर तिने विचार केला होता की कुटुंब सांभाळून नोकरी सुद्धा करेल, परंतु हा विचार आता तिला प्रत्यक्षात येईल असे वाटत नव्हते, कारण घरातील कामे करूनच ती खूप थकून जात होती. त्यामुळे आता ती बाहेर जाऊन नोकरी करण्यासाठी विचार सुद्धा करू शकत नव्हती. अशाच परिस्थितीमध्ये तिचा छोटा दीर अनिलचं लग्न प्रियांका बरोबर ठरलं. प्रियांका मोकळ्या विचारांची मुलगी होती. लग्नानंतर तिने पहिल्याच दिवशी पाहिले की आपल्या मोठ्या जाऊबाईला सर्व लोक घरातील कामवाली समजत आहेत आणि त्याप्रमाणेच प्रत्येक जण तिचा वापर करून घेत आहे. प्रियंकाने हीच गोष्ट तिच्या नवऱ्याला एक दोनदा सांगितली तेव्हा अनिल तिला म्हणाला, वहिनीलाच काही प्रॉब्लेम नाही आहे तर तुला काय प्रॉब्लेम आहे? तू सुद्धा आरामात खा पी आणि ऐश कर. तू माझ्यासोबत राहून आयुष्य एन्जॉय कर. वहिनीविषयी विचार करण्याची तुला काय गरज आहे? परंतु प्रियंकाला खूपच वाईट वाटत असायचे की आराधना सकाळपासून रात्रीपर्यंत एखाद्या मशीनप्रमाणे घरातील काम करत असते. प्रियंका आता कुठे नवीन नवीन आली होती, त्यामुळे ती जास्त काम करत नव्हती. तिला तर अजून हनीमूनला सुद्धा जायचे होते. पण तिने विचार केला होता की आपण हनीमूनवरून परत आलो की आपल्या सासरकडच्या लोकांना चांगलीच अद्दल घडूया.
प्रियंका पाहत होती की तिचा मोठा दीर खूपच साधा भोळा आहे. तो एकच त्या घरात असा व्यक्ती होता जो आपल्या बायकोला जास्त परेशान करत नव्हता, पण तो आपल्या बायकोसाठी आवाज सुद्धा उठवत नव्हता. एक दिवस प्रियंकाचा मोठा धीर विजय डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करत होता. तेव्हाच प्रियंकाने आपली मोठी जाऊबाई आराधनाला आवाज दिला आणि म्हणाली, वहिनी हे काय तुम्ही पराठे बनवले आहात? एवढे तेलकट मी खात नाही, माझ्यासाठी पटकन पोहे बनवा. हो, पण पोह्यामध्ये फक्त शेंगदाणे टाकून काम चालणार नाही, तर पोह्यामध्ये बटाटा, हिरवे वाटाणे, गाजर, कोथिंबीर, कढीपत्ता, काजू, कांदा या सर्व गोष्टी असायला हव्यात. आणि हो, वरती थोडी बारीक शेव टाकून आणा, मग पोहे खायला मजा येईल. आपल्या छोट्या जाऊबाईला अशी ऑर्डर देताना पाहून आराधना अगदी हळू आवाजात म्हणाली, प्रियंका तू सुद्धा किचनमध्ये माझी मदत करण्यासाठी ये ना. त्यावर प्रियंका म्हणाली, नाही वहिनी, किचनची जबाबदारी तुमचीच आहे ना, ती माझी जबाबदारी नाही. मी तुमची मदत करून माझी सवय बिघडवणार नाही. मी पाहत आहे की घरातील सर्वच लोक तुमच्याकडून कामवालीसारखी कामं करून घेत आहेत, त्यामुळे तुम्ही माझी सुद्धा कामवाली बना. प्रियंकाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर आराधनाचा नवरा विजयला राग आला आणि तो म्हणाला, प्रियंका तू हे काय बोलत आहेस? तुला शुद्ध आहे का? ही तुझी मोठी जाऊबाई आहे, तुझ्या नजरेत तिच्याविषयी काय इज्जत आहे की नाही? तेव्हा प्रियंका हसतच म्हणाली, दादा जर वहिनी पूर्ण घराची कामवाली होऊ शकते तर माझे कामवाली बनण्यात काय अडचण आहे? ह्या तर माझ्या नवऱ्याच्या सुद्धा कामवालीच आहेत, म्हणूनच मी ह्यांना ऑर्डर देत आहे. आणि हा वहिनी, नाश्ता झाल्यानंतर माझे थोडे कपडे पडले आहेत, ते सुद्धा धुवून घ्या. ते काय आहे ना, मी हनीमूनवरून आल्यानंतर खूपच थकून गेली आहे, त्यामुळे मला थोडासा आराम करायचा आहे. आता विजयला राहवले नाही म्हणून त्याने रागातच लगेचच आपल्या छोट्या भावाला आवाज देऊन तिथे बोलावून घेतले. अनिल जरा इकडे ये. अनिल तिथे आल्याबरोबर विजय म्हणाला, अरे अनिल, तुझ्या बायकोला थोडं समजाव आणि माझ्या बायकोला थोडी इज्जत द्यायला सांग. माझी बायको हिची कामवाली नाही आहे. आता अनिल काही उत्तर देणार त्या अगोदरच प्रियंका उठून उभी राहिली आणि म्हणाली, दादा मी तुम्हाला सांगितले ना की तुमची बायको माझी सुद्धा कामवाली आहे. अहो काही दिवसांनंतर मी ऑफिस सुद्धा जॉईन करणार आहे, त्यामुळे घरातील कामे मी थोडीच करणार आहे. त्यामुळे घरातील कामे हे तर त्यांनाच करावे लागतील. आणि जर ह्या सर्वांचा आदेश मानत असतील तर मी सांगितलेले एखादे काम त्या का करू शकत नाहीत? आता तर आराधनाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते की पूर्ण घरातील लोकांच्या वागण्याकडे पाहून तिची छोटी बा जाऊबाई सुद्धा तिला कामवाली समजू लागली होती. तेवढ्यातच विजय रागात प्रियंकावर ओरडला, जर तू माझ्या बायकोला पुन्हा कामवाली म्हणालीस तर माझ्यापेक्षा वाईट दुसरं कोणी नसेल. हे बघ, ही या घरातील मोठी सुनबाई आहे, फक्त ती तिचं कर्तव्य पार पाडत आहे, ती कोणाचीही कामवाली नाही आहे. त्यामुळे तुला सुद्धा तिची मदत करावी लागेल आणि तुझं या कुटुंबाविषयी जे कर्तव्य आहे ते पार पाडावे लागतील.
त्यावर प्रियंका म्हणाली, माझ्या नवऱ्याचे सर्व पर्सनल काम लग्ना अगोदर हीच करत होती ना, नंदेचे पर्सनल काम कोण करते? ही कामे करणे सुनेचं कर्तव्य आहे का? आता तर घरातील सर्व लोक निशब्द होऊन उभे होते. प्रियंका पुढे म्हणाली, जर घरातील सर्व लोकांनी आपलं पर्सनल काम स्वतः केलं तर आणि तरच मी घरातील कामांमध्ये आराधना वहिनींची मदत करेन. तेव्हा विजय रागातच म्हणाला, मग ठीक आहे ना, आजपासून सर्वजण आपली स्वतःची कामे स्वतः करतील. आराधना, आजपासून तू कोणाचेही पर्सनल काम करणार नाहीस. आणि आई, तू घरातील कामांची वाटणी कर. तुझी मोठी सून आणि छोटी सून दोघी मिळून घर सांभाळतील. तू घरातील मुख्य आहेस, त्यामुळे मी तुझ्याकडून एवढ्या कामाची अपेक्षा तर नक्कीच करू शकतो नाही. आता सुचित्राताई आपल्या छोट्या सुनेच्या बोलण्यामध्ये फसल्या होत्या. त्यांना आता भीती वाटू लागली होती की भविष्यात जर छोट्या सुनबाईने घरातील काम करण्यासाठी नकार दिला तर घरातील सर्व कामं कोण करेल? पण त्या म्हणाल्या की ठीक आहे, मी कामांची वाटणी करते, तुम्ही पुरुष पुरुष लोक चिंता करू नका. त्यानंतर सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण बनवण्याची जबाबदारी प्रियंकाला देण्यात आली आणि संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण बनवण्याची जबाबदारी आराधनाला मिळाली. तेव्हा प्रियंका म्हणाली, आराधना वहिनी, मी एवढ्या लोकांचा नाश्ता आणि जेवण एकटी कसं बनवू? म्हणून मला वाटते की ननंदबाईने सुद्धा सकाळी किचनमध्ये वहिनीची मदत करायला हवी, कारण तिचं कॉलेज तर अकरा वाजता असतं, त्यामुळे ती घरातील कामे सुद्धा शिकेल आणि आपल्याला थोडीफार मदत सुद्धा होईल. सुचित्राताई आता काही बोलणार त्या अगोदरच विजय म्हणाला, होय, हिला सुद्धा थोडीफार कामे शिकू दे, नाहीतर सासरी गेल्यावर आपलं काप नाक कापेल. सुचित्राताई विजय समोर काहीच बोलू शकल्या नाही. उलट त्या आपल्या मुलीला म्हणाल्या की तू सुद्धा वहिनीची थोडीफार मदत कर. आता सर्वजण हळूहळू लाईनवर येत होते. सुरुवातीला प्रियंकाचे बोलणे आराधनेने आराधनाने ऐकले तेव्हा तिला वाईट वाटत होते, परंतु आता ती पाहत होती की प्रियंका बोलल्यामुळेच तिला आराम मिळत होता. तिचे कामही कमी झाले होते. आता कामाची वाटणी झाल्यामुळे अर्धा दिवस का होईना आराधनाला आराम मिळू लागला होता. तिला आराम मिळाल्यामुळे तिच्या शरीराची कमजोरी दूर होऊ लागली होती. एक दिवस प्रियंका किचनमध्ये काम करत असणाऱ्या आराधनाला म्हणाली, वहिनी, मला माफ करा, सुरुवातीला मी तुम्हाला कामवाली म्हणून बोलले होते, पण मी असे मुद्दाम म्हणाली होती कारण विजयदादांना राग यावा आणि त्यांना त्यांच्या बायकोची परिस्थिती, ती घरामध्ये काय करते आणि घरातील लोक तिला काय किंमत देतात हे त्यांना समजावा समजावे म्हणूनच मी तुम्हाला असे म्हणाले होते. हळूहळू सर्व ठीक होऊ लागले. मग प्रियंका आराधनाला म्हणाली, वहिनी, मी माझं ऑफिस जॉईन करणार आहे, तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी नोकरी शोधा आणि आयुष्यात काहीतरी चांगलं करा, नाहीतर घरच्यांच्या चक्कीत आपली स्वप्ने चिरडून जातील. छोट्या जावेचे हे रूप पाहून आराधनाचे मन भरून आले आणि तिने आपल्या छोट्या जावेला प्रेमाने मिठी मारली.
मग हळूहळू दोघीही नोकरी करू लागल्या. सकाळी लवकर उठून दोघीही एकमेकींना मदत करून घरची कामे उरकून ऑफिसला निघून जायच्या. त्या ऑफिसला गेल्यानंतर सासू आणि त्यांची नणंद घरात असणाऱ्या जे असणाऱ्यांना जेवण वाढत असायच्या. पुन्हा संध्याकाळी दोघी जावा घरी येऊन किचनमधील कामे करत असायच्या. आराधना आता आपल्या छोट्या जावेची खूप आभारी होती, कारण तिच्याच प्रयत्नांमुळे तिच्या आयुष्यामध्ये एवढा बदल झाला होता आणि ती स्वतः पैसे कमावून मोठ्या आनंदाने स्वतःचं आयुष्य जगू लागली होती. नाहीतर यापूर्वी आयुष्य काय असतं हे ती विसरूनच गेली होती. फक्त घर आणि घरातील कामे याच गोष्टी तिच्या आयुष्यात होत्या. पण आता ती त्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला लागली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या घरात सुद्धा दोन्ही जावा अशाच एकमेक एकमताने राहत असतील, एकमेकींना मदत करत असतील, असे काही प्रसंग घडले असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.